नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
जनता शिक्षण प्रसारक मंडळ संचलित जनता विद्यालय तुर्केवाडीचे कलाशिक्षक श्री एस डी गावडे यांनी आषाढी वारीनिमित्त पंढरीच्या विठुरायाचे चित्र रंगीत खडूच्या सहाय्याने साकारले आहे. विविध जयंती व उत्सवानिमित्त कलाशिक्षक एस डी गावडे हे रंगीत खडूच्या माध्यमातून सुंदर असे चित्र साकारत असतात. गावडे यांनी साकारलेली छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा गांधी, भगतसिंग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगेबाबा, सावित्रीबाई फुले, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम, सिंधुताई सकपाळ इत्यादी महापुरुषांची व व्यक्तिमत्वांची खडूचित्र खूप प्रसिद्ध झाली आहेत. विद्यार्थ्यांनीही या कलाकृती आनंद, प्रेरणा आणि प्रोत्साहन देतात. महाराष्ट्रासह विविध राज्यातून भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी वारीनिमित्त पंढरपुरात येत असतात व आज आषाढी एकादशी असल्याने महाराष्ट्रात भक्तिमय वातावरण तयार झाले आहे. कलेच्या माध्यमातून आपल्याला विठुरायावरील भक्ती व्यक्त करता येते. आपल्या सर्व क्षमतांचा, कौशल्यांचा वापर करून एखादी कला मनापासून साकारताना मिळणारा आनंद हा प्रत्यक्ष देवाच्या भेटीपेक्षाही कमी नसतो. अंतःकरणापासून साकारलेली एखादी कलाकृती अनेकांना आनंद देत असते आणि इतरांना मिळणारा आनंद अप्रत्यक्षरित्या आपल्याला अर्थात कला साकारणाऱ्याला मिळत असतो. लहानपणापासूनच गावडे सरांना कलेची आवड आहे. अपघाताने सर कलेशी जोडले गेले. एकदा ते आजारी पडले असताना सहज वेळ घालवण्यासाठी म्हणून त्यांनी एक चित्र साकारले आणि पुढे चित्रकला त्यांच्या आयुष्याचा भाग बनली. आज सर जनता विद्यालयात कला शिक्षक म्हणून गेली सतरा वर्षे ते कार्यरत आहेत. विद्यार्थ्यांच्यामध्ये चित्रकलेची आवड निर्माण व्हावी म्हणून नाविन्यपूर्ण कल्पना ते राबवत असतात. रंग माणसांच्या आयुष्यात आनंद आणतात. माणसाचं आयुष्यसुद्धा कलागुणाने समृद्ध असावं. चित्रकला विद्यार्थ्यांच्या आयुष्यात आनंद देणारी कला आहे. चित्रकलेचा इतिहास हा हजारो वर्षाचा आहे. निसर्गाची मुक्त रंगाची उधळण कुंचल्यातून साकारणे ही एक अनोखी कला आहे. शिक्षण आनंददायी करण्यासाठी अशा नाविन्यपूर्ण कल्पना आणि कला खूप उप उपयोगी पडतात. गावडे यांना पुढील कला साधनेसाठी खूप खूप शुभेच्छा.